सत्संग साधो जन्मभर, वो माल क्या संसार है, खुद ही चढ़ेंगे ताल पर। बोला मार्तंड
महाराज की जय.
या ठिकाणी उपस्थित गावागावावरून आलेली वाघे मंडळी, भजन मंडळी, पाहुणे मंडळी आणि आज आपल्या गावामध्ये खंडोबा देवाचा जनजागरण सोहळा आणि सर्वप्रथम आपल्या गावामध्ये हे खंडोबा म्हाळसा बानाई तुम्ही निवासी आणले, म्हणजे आपल्या गावामध्ये आज खऱ्या अर्थानं खंडोबा देवाचा मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाली आहे. म्हणजे आपल्याला आता जेजुरीले जायचंच काम नाही राहिलं, आपल्या गावातच. तुझं गावच नाही का तीर्थ रे बाबा, रिकामा कशाला फिरतं. हे राष्ट्रसंताचं भजन तुमच्या गावासाठी. असो, सुंदर कार्यक्रमाचं आयोजन आहे. हा, हे माईकही मस्त आहे, पण पाहिजे तसे लागेल नाही. हा.
विको द्या जरा, विको.
म्हणजे आम्ही आहो रगेल. असं म्हणणार नाही की पंगत चांगली झाली नाही की काही, पण याच्या बाबतीत मात्र निश्चितच. हा. तर आज या ठिकाणी तुम्ही आम्हाला आमंत्रित केलं आहे. हे आमची मित्रमंडळी काही आलेत, काही नाहीत आले. आमचे रामधन भाऊ आले, शिवाजी भाऊ आले आणि सोबत आता इकडे आलं म्हणजे इकडच्या परिसरातील मंडळी आहेच, प्रश्नच नाही. आमचे राजीव भाऊ आहेत, आमचे अरुण भाऊ आहेत, दुसरे राजीव भाऊ सुशीरच आहेत, तेही सुशीरच आहेत, हेही सुशीरच आहेत. दोन्ही मित्र आहेत सुशीर, म्हणून लागून राहिला आम्हाला कार्यक्रमाले. वास्तविक पाहता आम्ही फार लांबच्या, अकोला जिल्हा आहे. असो, आणि पुनश्च आमचे या ठिकाणी मित्र आहेत, कडू भाऊ आहेत. ही सारी मंडळी, ही देवधाब्याची मंडळी, कोणाकोणाचे नाव घेऊ सारी. हा कृष्णा आहे आमचा, फार दररोज स्टेटस पाहते, कृष्णा जवळचा आहे. हा, ते चुकून नाव घाणखेड आहे. त्या गावाचं नाव घाणखेड. अरे मंदिर बांधलं, गावाचं नाव घाणखेड आहे. कशाची घाण आहे त्या गावात? अक्षरशः देव अवतरला आहे. असो, आज फार महान दिवस आहे, तो म्हणजे 14 एप्रिल,
15 लागली.
ज्या महामानवाची जयंती आहे आणि ती जयंती 134वी आहे, म्हणजे 134 वर्ष झाले डॉक्टर बाबासाहेब जन्माला येऊन. आणि आपल्या गावातच नसून तालुक्या तालुक्यात, पूर्ण देशभर, देशभरच नसून 152 देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती चालू आहे. अन अशा या महामानवाला या खंडोबा देवाच्या जनजागरणातून या महामानवाला कोटी कोटी वंदन. आणि तुम्ही इथं बसलेले सर्व मायबाप, तरुण बांधव, बालमित्र, तुम्हा सुद्धा या 14 एप्रिलच्या भीम जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भीम जयंतीचं गीत या ठिकाणी सादर करतो. नंतर आमचे रामधन भाऊ एक भजन सादर करतील, नंतर शिवाजी भाऊ, एक एकच भजन आम्ही सादर करू आणि या ठिकाणाहून आमची हजेरी संपून आम्ही खाली उतरू. असो. अरे कृष्ण भगवंताने युद्ध जिंकिले सुदर्शन चक्रावर. कृष्ण भगवंताने युद्ध जिंकिले सुदर्शन चक्रावर. प्रभू रामचंद्राने युद्ध जिंकिले ते केवळ धनुष्याच्या जोरावर. प्रभू रामचंद्राने युद्ध जिंकले धनुष्याच्या जोरावर. अरे माझ्या शिवबाने महाराष्ट्र घडविला केवळ तलवारीच्या पात्यावर. महाराष्ट्राने महाराष्ट्र घडविला तलवारीच्या पातेवर. अरे माझ्या बाबासाहेबाने देश जिंकिला तो एका पेनाच्या टोकावर. बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. चांगला आवाज द्या जोरानं. तिकडच्याही गावात गेलं पाहिजे का रे, 14 एप्रिल सुरू झाली का आता? का रे, शिवजयंती सुरू झाली का आता? हो, आम्ही आलो गावोगावी 14 एप्रिल मोठ्या थाटामाटात आहे आणि खंडोबा देवाच्या जनजागरणातही होणं गरजेचं आहे. द्या चांगला आवाज जोरानं. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. पुण्यश्लोक.
अहिल्या देवी की. तिकडे बसेल आहेत ते लोक, मजा नका पाहू, तट लोक लक्ष जाते. नाहीतर गोईत गोई आपल्यावर का आपलं काय नाव येणार आहे आटलो. हा, म्हणून आपण ऐकूया 14 एप्रिलचं गीत. अरे माया भीमान, राजू हो, माया भीमान, माया भीमान, माया भीमान काय केलं? बाया म्हणत असतील, माय काय म्हणून राहिला व भीमान भीमान भीमान, पुढे काही काय सांगते काय सांगा, या ऐकू. अरे माया भीमान, माया भीमान, माया भीमान, अरे जातीयते समोर नाही झुकवली ती मान. हो जातीयते समोर नाही झुकवली ती मान, जातीयते समोर नाही झुकवली ती मान.
माया भीमान, माया भीमान, माया भीमान, अहो जातीयते समोर नाही झुकवली ती मान. अहो जातीयते समोर नाही झुकवली ती मान.
अरे भीमान, माया भीमान, माया भीमान, या जातीयते समोर नाही झुकवली ती मान, जातीयते समोर नाही झुकवली ती मान, जातीयते समोर नाही झुकवली ती मान.
माया भीमान, माया भीमान, माया भीमान,
जय हो.
ओ जातीयते समोर नाही झुकवली ती मान. ओ जातीयते समोर नाही झुकवली ती मान.
ओ गुलामगिरी ती पसरली होती दलितांच्या त्या घरोदारी.
ओ दलितांच्या त्या घरोदारी, दलितांच्या त्या घरोदारी.
एकेकाळी प्रसंग होता, त्या दलितांच्या घरोदारी सारी गुलामगिरी होती, काही चालत नव्हतं. पण त्या डॉक्टर बाबासाहेबानं सारी बरोबरी करून टाकली आहे. म्हणून 134वी जयंती आम्हाला मोठ्या थाटामाटात साजरी करावी लागते. आणि ती जयंतीचं गीत आमच्या खंडोबा देवाच्या जनजागरणात. गुलामगिरी ती पसरली होती दलितांच्या त्या घरोदारी.
हो दलितांच्या त्या घरोदारी, दलितांच्या त्या घरोदारी.
अरे तोडून साकळ्या विषमतेच्या भीमाने केली बरोबरी.
माया भीमान केली बरोबरी, भीमान केली बरोबरी.
विषमता होती, विषमता. हा. पायरीवरही चढायचा नव्हता, दूर राहायचो. मग कपानं चहा पिणं तर दूरच राहिलं आणि पाटावर बसून ताटावर जेवणं तर मग सोडूनच द्या. तोडून साकळ्या विषमतेच्या भीमाने केली बरोबरी.
हो, भीमान केली बरोबरी, भीमान केली बरोबरी.
अन केले समान. हा. सारे समान. घटनेमध्ये अधिकार आहे. या महिलांना समान हक्क दिला. मुलीचं जर लग्न करायचं आहे ना, मुलीनं स्वतः मुलाला पाहिलं पाहिजे. पूर्वी एक काळ होता, कसाही लंगडा फुटका करून दिला तरी त्या मुलीले वागवास लागे, त्याचा संसार करास लागले. पण नाही, आज हकीकत, मुलगा तो मनानं पसंत कर. आजकाल तर ते राहिलंही नाही. असो, 14 एप्रिल आहे, पुढे मी जात नाही. खंडोबा देवाची प्राण प्रतिष्ठा आहे, मी मार्ग सोडत नाही. मुलाला आणि मुलीला बापाच्या इस्टेटचा सारखा हक्क, स्वतंत्र जीवन जगण्याचा अधिकार, मतदानाचा अधिकार केवळ घटनेमध्ये. आपापल्या पायावर बळी पडू नका. आहा. तोडून साकळ्या विषमतेच्या भीमाने केली बरोबरी.
हो, भीमान केली बरोबरी, भीमान केली बरोबरी.
अन केले समान. हा. केले समान. लिहून घटनेचं पान नाही झुकवली ती मान. हो, लिहून घटनेचं पान नाही झुकवली ती मान.
माया भीमान, माया भीमान, माया भीमान.
जय हो.
अहो, जातीयते समोर नाही झुकवली ती मान. हो, जातीयते समोर नाही झुकवली ती मान. हो, जातीयते समोर नाही झुकवली ती मान.
महाराज, एवढी विषमता होती, एवढी विषमता होती. अरे, आम्हाला दलिताच्या लेकराले या गलीतून जायची मनाई होती. त्याले जर गलीतून जायचं असलं ना, कमरेला फळा, पाठीमागं झाडू, म्हणजे त्याचं पाऊलही नाही उमटलं पाहिजे, पुढे चालन मागं ते पाऊल मुडलं पाहिजे. गळ्यात गाळगं, जर तुला जर थुंकायचं असेल तर रलीवर नको थुंकू, गाळग्यात थुंक. एवढी विषमता महाराज. चौकातल्या विहिरीवर पाणी भरायचा अधिकार नव्हता, नद्या नाल्याचं पाणी प्यावं लागत होतं. एवढी विषमता. म्हणून म्हटलंय, अरे सिंहापरी तो गर्जून बोले महाडच्या त्या भूमीवर.
ओ महाडच्या त्या भूमीवर, महाडच्या त्या भूमीवर.
इकडे कोकण विभाग आहे, त्या कोकण विभागामध्ये महाडचं तळ आहे आणि त्या महाडच्या तळ्याचा सत्याग्रह केला तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. अनेक दलित घेतले, अनेक बहुजन त्या ठिकाणी गोळा केले आणि त्यांच्या समक्ष सत्याग्रह केला, बंड पुकारला आणि तळ्याला, त्या चवदार तळ्याला स्पर्श केला. त्यावेळेस त्या चवदार तळ्याला सुद्धा आनंद झाला, अरे माझं भाग्य उदयलं, आज मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्पर्श झाला. मनात गुदगुल्या वाटून राहिल्या त्या चवदार तळ्याले बी. ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेबांना ओंजळी केली आणि त्या ओंजळी घेऊन, ओंजळी भरून पाणी पेले, त्यावेळेस तर त्या चवदार तळ्याला अक्षरशः वाचा फुटली. अरे आज माझं किती भाग्य, ते तळ म्हणून राहिलं तळ, त्या चवदार तळ पा, चवदार तळ्यातलं पाणी ते चवदार तळ्यात म्हणून राहिलं की आज माझं अहोभाग्य आहे, महाभाग्य आहे की मला आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पोटात जागा मिळाली रे, पोटात जागा मिळाली. एवढी विषमता होती आणि ते विषमता सारी डॉक्टर बाबासाहेबांना. वाघापरी तो गर्जून बोले महाडच्या त्या भूमीवर.
महाडच्या त्या भूमीवर, महाडच्या त्या भूमीवर.
हाती नव्हतं शस्त्र भाला, कोणतं शस्त्र नव्हतं, कोणता भाला नव्हता, कोणता ॲटम बॉम्ब नव्हता, कोणती बंदूक नव्हती, फक्त एकच होतं. हाती नव्हतं शस्त्र भाला, लेखणीची केली तलवार.
लेखणीची केली तलवार, लेखणीची केली तलवार.
आणि हे तुफान, हे तुफान, लहान तुफान असेल त्यावेळेस अशा अवस्थेमध्ये आणि अशा तुफानामध्ये पाणी पाजलं भीमान नाही झुकवली ती मान. पाजलं भीमान नाही झुकवली ती मान.
माझ्या भीमान, माझ्या भीमान, माझ्या भीमान.
जय हो तुम्हारी साथीदार मंडळी.
जातीयते समोर नाही झुकवली ती मान. हो जातीयते समोर नाही झुकवली ती मान. हो जातीयते समोर नाही झुकवली ती मान.
एक प्रसंग होता, अनेक प्रसंग आहेत बाबा हो, अनेक प्रसंग आहेत, सांगायला वेळ नाही आहे. हो. अरे माजविलं होत रान मनुच्या त्या भूतान.
मनुच्या त्या भूतान, मनुच्या त्या भूतान.
हा मनुचा भूत म्हणजे मनुवादी लोक. एकदा का या दलितांची, बहुजनाची, या मायचा जर पती वारला ना, तिले डबल लग्न करायची मुभा नव्हती. हो, एकदा का तिचा फारकतनामा झाला की तिले डबल लग्न करायची अधिकारच नव्हता. एकदा का तिचा मालक जर स्वर्गवासी झाला ना, तिनं पती जायचं, सती जायचं पतीच्या सोबत. पती गेले काय सोबत सती जायचं. अरे बापा, अनेक प्रसंग होते. पाणी प्यायला मिळत नव्हतं, पाणी सुद्धा अन्न खायला मिळत नव्हतं, सुद्धा कपडा अंगावर मिळत नव्हता. पण आज त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेनं सारं काही मालामाल आहे. मनु नावाचा राजा होता, मनुस्मृती हा ग्रंथ लिहिला मनुवादी लोकांना, आणि त्या मनुवादीत निरा टीका टिप्पणीच बहुजनावर, दलितांवर. पण एके दिवशी तो मनुस्मृती नावाचा ग्रंथ माजविलं होत रान मनुच्या त्या भूतान.
मनुच्या त्या भूतान, मनुच्या त्या भूतान.
अरे पुणे शहरात भस्म केला रे रामजीच्या त्या पुतान.
रामजीच्या त्या पुतान, रामजीच्या त्या पुतान.
तो मनुस्मृती नावाचा ग्रंथ पुणे शहरात, पुणे चौकात भव्य दिव्य अंगार लावली त्याले, मातीची काळी. लहान तुफान झालं शी. आणि अशा तुफानामध्ये शक्य भाऊसाहेब? अरे पुणे शहरात भस्म केला रे रामजीच्या त्या पुतानं.
ओ रामजीच्या त्या पुतान, रामजीच्या त्या पुतान.
आणि हे तुफान, या, हे तुफान सार रोखलं भीमान, नाही झुकवली ती मान. रोखलं भीमान, नाही झुकवली ती मान.
माया भीमान, माया भीमान, माया भीमान.
हो.
जातीयते समोर नाही झुकवली ती मान. हो, जातीयते समोर नाही झुकवली ती मान.
अरे आमची बाबासाहेबाचं लेकरू पाण्यासाठी तळमळत होतं अरुण भाऊ, पण पाणी नव्हतं मिळत पियाले, पाणी नव्हतं मिळत. वा, वा, आमचे अरुण भाऊ आहेत. हा. तीन मंडळ आणले, लहान कामगिरी केली त्यानं जोरदार. आवर एका गावचे तीन मंडळ. असो, पाणी नव्हतं मिळत, आमची मावशी लेकराले घेऊन दारोदारी जात होती. काखेत लेकरू, हातात गाडग आणि जात जाय ते कुठे जात जाय? ते जात जाय सागवानवाल्याच्या घरात. सागवान आणि आडजात समजते ना तुम्हाला इकडे? ही आमच्या अकोला जिल्ह्याची भाषा आहे, सागवान, आडजात. या मंचावर जे सारे आहेत, हे आडजात आहेत. मग सागवान तुम्ही समजून झाला. त्या सागवानवाल्याच्या घरी जात जाय बाबासाहेबाची एक लेक पोरग घेऊन आणि गाडगं घेऊन आणि म्हणत जाय, अगं मी लय नाही मागत वाळग, महाकवी वामनदादा कर्डकांचे शब्द आहे. अगं मी लय नाही मागत वाळग, माझं इवलस गाडग भर. हा तर आवाज लय जोऱ्याचा आहे मला, निरा केविलवाणी आवाज आहे. अगं मी लय नाही मागत भर ग, माझं इवलस गाडग, अन पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग. पाणी वाढ ग पाणी वाढ ग, वाढ ग माय, पाणी वाढ ग.
पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग. पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग. पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग.
पाणी नव्हतं देत कोणी पियाले पाणी. असा प्रसंग होता या बाबासाहेबाच्या देशात. आणि तो प्रसंग दूर झाला केवळ केवळ आणि केवळ फक्त आजची ते 14 एप्रिल. तो काळ पिशाचा काळ, जातीचं विणलं जाळ.
जातीचं विणलं जाळ, जातीचं विणलं जाळ.
पिश म्हणजे भूत. मंगाई सांगितलं मी तुम्हाला मनुवादी, मनुस्मृती. तो काळ पिशाचा काळ, जातीचं विणलं जाळ.
जातीचं विणलं जाळ, जातीचं विणलं जाळ.
पाण्याच्या घोटासाठी तळमळते माझं बाळ.
पाण्याच्या घोटासाठी तळमळते माझं बाळ. पाण्याच्या घोटासाठी तळमळते माझं बाळ.
मग त्या सागवानच्या घरातून निघत होती आणि मोठाले डोळे करत होती, पाणी मागायला आली मोठी. पाण्याच्या घोटासाठी तळमळते माझं बाळ.
पाण्याच्या घोटासाठी तळमळते माझं बाळ. पाण्याच्या घोटासाठी तळमळते माझं बाळ.
अगं भरून काढ तू एक पोरा, भरून काढ तू एक पोरा, नंतर डोळे फाड. भरून काढ तू एक पोरा, नंतर डोळे फाड ग. अन पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग.
वाघे मंडळ भेंडवळ.
पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग. पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग.
पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग. पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग.
म्हणून गीताच्या शेवटच्या